स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
परभणी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांचा अंतिम फेरी अखेर एक लाख चौतीस हजार एकसष्ट एवढ्या मोठ्या फरकाने पराभव करत लोकसभेवर विजयाची हॅट्रीक केली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये मंगळवारी चार जून रोजी मतमोजणीस प्रारंभ झाला. निवडणूक आयोगाच्या निरीक्षकांच्या निरीक्षणाखाली निवडणूक अधिकाऱ्यांनी सर्वप्रथम पोस्टल मतांची मोजणी केली. त्यामध्ये जाधव यांनी सुमारे तीन हजारांवर मतांची आघाडी घेतली. त्यापाठोपाठ विधानसभा निहाय प्रत्येकी चौदा टेबलवर मतमोजणीस प्रारंभ झाला. पहिल्या फेरीतच जाधव यांनी आघाडी घेतली. पाचवी आणि सहावी फेरी अपवाद अंतिम फेरीपर्यंत जाधव यांनी मताधिक्य कायम राखलं. रात्री उशिरापर्यंत म्हणजे सव्वा अकरापर्यंत मतमोजणीच्या चाललेल्या अंतिम फेरीनंतर जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी अंतिम निकाल जाहीर केला. यामध्ये संजय जाधव यांनी सहा लाख तेरा हजार त्रेचाळीस एवढ्या मोठ्या मताधिक्याची आघाडी घेऊन लोकसभेवर विजयाची हॅट्रीक केली. तर त्यांचे प्रतिस्पर्धी महादेव जानकर यांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी एवढी मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख यांना पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट, डॉक्टर गोवर्धन खडांगळे यांना पंधरा हजार तीनशे पंच्याण्णव, अपक्ष उमेदवार शिवाजी कांबळे यांना अकरा हजार साठ आणि समीर दुधगावकर यांना अकरा हजार छप्पन्न एवढी मते मिळाली. बहुजन समाज पक्षाचे आलमगीर खान यांना अकरा हजार बासष्ट एवढी मतं मिळाली. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण.
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला देणार?
ह्या विजयाचं श्रेय माझ्या सगळ्या परभणी लोकसभा मतदारसंघातील मतदारांना.
एकूणच अ, या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीवाद पाहायला मिळाला. द- त्यांच्याकडून जो प्रचार केला गेला त्याला काय उत्तर आहे आता?
त्याला काय उत्तर नाही, त्यांना त्यांचं उत्तर दिलं ना जनतेनं, पुन्हा त्याला काय उत्तर देत बसायचं आपण? ज्यांनी ज्यांनी जातीवाद केला त्यांना जनतेनं मग नाकारलं, सरळ बघितलं आपण. त्यामुळे जातीवादावर आणि काही धर्माच्या नावावर एखाद्या वेळेस ठीक होतं पूर्वीच्या काळात, पण आता जातीपातीच्या नावानं राजकारण करून मतं मिळत नसतात. सर्वसमावेशक असंच राजकारण करावं लागतं. ज्याला निवडणुका लढायच्यात, जिंकायच्यात, त्यांनी सगळ्याला घेऊनच चालायची भूमिका ठेवली पाहिजे. जातीच्या नावावर मतं मागितल्यानंतर जसं आज पराभवाला समोर जावं लागलं त्यांना, तशाच पद्धतीची भूमिका मतदार हा ठरवत असतो.
या निवडणुकीमध्ये मुस्लिम मुस्लिमांना तुम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान.
हा, केली, उजागर केली, मुस्लिमांनी केली, मराठा समाजानं केली, मागासवर्गीय समाजानं केली, जे माझ्यावर प्रेम करणारा ओबीसी वर्ग आहे त्यांनी केली. मी असं विशेष वर्गानंच केली असं नाही म्हणणार, सगळ्यांनाच केली. त्यातल्या प्रामुख्याने ह्या लोकांनी पुढाकार घेऊन केले, त्यांचा आपण आभार मानलेच पाहिजेत, त्यांचं नाव घेतलंच पाहिजे. काय मामा?
शंभर टक्के.